नमस्कार मित्रांनो, मी संतोष आणि आपण पाहतात इलेक्ट्रॉनिक्स या विषयाची मराठीमध्ये इत्यंभूत माहिती देणारे एकमेव मराठी चॅनल KAPAWAR ELECTRONICS LAB. आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ह्या मल्टीमीटरविषयी माहिती. हा Multimeter themisto कंपनीचा आहे आणि मी ॲमेझॉनवरून परचेस केलेला आहे. ह्यासोबत एक युजर मॅन्युअल आलेला आहे. हा मल्टीमीटर ऑपरेट कसा करायचा याविषयीची माहिती ह्या मॅन्युअलमध्ये दिलेली आहे. त्याबरोबरच ह्या मल्टीमीटरसोबत हे प्रोब आलेत आणि त्याबरोबरच विशेष म्हणजे हे टेम्परेचर मेजरमेंट करण्यासाठी हे असे वेगळ्या टाईपचे प्रोब पण ह्यासोबत दिलेले आहेत. तर मित्रांनो, हा जो मल्टीमीटर आहे हा मल्टीमीटर मी परचेस करण्या अगोदर मी ह्याचे जे काही स्पेसिफिकेशन आहेत ते स्पेसिफिकेशन काळजीपूर्वक वाचून घेतलेले होते, समजून घेतले होते आणि त्यानंतर मी हा मल्टीमीटर ॲमेझॉनवरून परचेस केलेला आहे. तर ह्या मल्टीमीटरविषयी आज मी जे बेसिक गोष्टी आहेत ते आजच्या या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर मित्रांनो, जास्त वेळ न लावता मी ह्या मल्टीमीटरची माहिती आता देत आहे. तर मित्रांनो, हा themisto कंपनीचा हा जो मॉडेल नंबर आहे TH-M100 आणि हा मल्टीमीटर जो आहे ह्या मल्टीमीटरमध्ये दोन फंक्शन जे आहेत मला थोडेसे विशेष वाटलेत. त्यापैकी हा जो NCV non contact voltage sense हा एक फंक्शन आणि त्याबरोबरच डिग्री सेल्सिअस आणि डिग्री फॅरॅड हे दोन फंक्शन ह्या मल्टीमीटरमध्ये ॲडिशनल असे फीचर मला ह्या ठिकाणी वाटले आहेत. कारण मी ह्या जेव्हा मल्टीमीटर ऑपरेट करत होतो, मल्टीमीटरचा वापर केला, 2 दिवस वापर केल्यानंतर मी ह्या मल्टीमीटरचा आज व्हिडिओ ह्या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. तर हा जो मल्टीमीटर आहे ह्या मल्टीमीटरमध्ये आता आपण वन बाय वन फंक्शन पाहूयात. हा जो पहिला जो फंक्शन आहे NCV, आता सांगितल्याप्रमाणे नॉन कॉन्टॅक्ट व्होल्टेज सेन्स, म्हणजे ह्याचा वापर हा मल्टीमीटरमध्ये हा NCVचा जो वापर आहे, जेव्हा आपण काम करत असताना हाय व्होल्टेज सिग्नल जर सेन्स झाले तर त्यावेळी आपल्याला ह्या मल्टीमीटरमध्ये बीपचा साऊंड येईल, मग आपण अलर्ट होऊ शकतो किंवा अजून ह्या NCVचा वापर म्हणजे एखादी AC line असेल किंवा हाय व्होल्टेज लाईन असेल, हाय व्होल्टेज केबल असेल, ती जर कुठे ब्रेक झालेली असेल तर आपल्याला लगेच आयडेंटिफाय करता येतं. त्यावेळी ज्या ठिकाणी एखादी केबल ब्रेक झालेली आहे तर त्यावेळी तो NCVचा हा जो LED आहे तो LED blink होतो. आणि त्यानंतर जो फंक्शन दिला आहे हा म्हणजे ॲम्पियर मेजरमेंट. हा सिलेक्टर स्विच आपण ॲम्पियर ह्या इंडिकेशनवर घेऊन गेल्यानंतर आपल्याला ह्या मल्टीमीटरमध्ये जो काही आपण करंट सेन्स करत आहोत तो AC आणि DC ampere rating आपल्याला ह्या मल्टीमीटरमध्ये 10 ॲम्पियरपर्यंत करंट ह्या ठिकाणी शो होतो. तसंच पुढचं फंक्शन आहे तो मिली ॲम्पियरमध्ये. मग मिली ॲम्पियर हा मल्टीमीटर AC आणि DC हे दोन्ही प्रकारचे मिली ॲम्पियर करंट डिटेक्ट करतो. त्यानंतर पुढचा जो फंक्शन आहे तो म्हणजे फ्रिक्वेन्सी. आपण एखाद्या सिग्नलची फ्रिक्वेन्सी जर माहिती करायची असेल तर हा जो सिलेक्टर स्विच आहे HZ पर्सेंटेजवर घेऊन गेल्यानंतर हा फंक्शनचं बटन प्रेस करायचं आहे, जोपर्यंत ह्या ठिकाणी पर्सेंटेज आपल्याला हा दिसत नाही. हर्ट्स जो आहे मग हर्ट्सवरती घेऊन गेल्यानंतर आपल्याला पर्टिक्युलर सर्किटमध्ये जी काही फ्रिक्वेन्सी आहे ती फ्रिक्वेन्सी या ठिकाणी डिस्प्ले होईल, या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्यानंतर हा जो कॅपॅसिटर आहे, आता ह्या कॅपॅसिटरमध्ये जवळपास सर्वच प्रकारचे कॅपॅसिटर ह्या ठिकाणी ह्या मल्टीमीटरच्या माध्यमातून आपण टेस्ट करू शकतो. आता हे पुढचा जो फंक्शन आहे हा पुढचा फंक्शन, ह्या फंक्शनमध्ये आपल्याला डायोड चेक करता येतो. एखादी केबल ब्रेक झालेली असेल तर ती केबल चेक करता येतो आणि रेजिस्टन्स ॲटोमध्ये तो रेजिस्टन्स आपल्याला चेक करता येतो, टेस्ट करता येतो आणि रजिस्टरची मेजरमेंट करता येते. हे जे काही वेगवेगळे फंक्शन आहेत ह्या एकाच ठिकाणी घेतलेले आहेत. त्यानंतर जो दुसरा फंक्शन येतो हा आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे हा जो डिग्री सेल्सिअस आणि फॅराड, मग ह्यासोबतच आपल्याला हे जे कनेक्टर दिलेले आहेत हे कनेक्टर ह्या ठिकाणी लावल्यानंतर आपल्याला जो काही आता सध्या रूम टेम्परेचर हा डिटेक्ट करत आहे 37 डिग्री सेल्सिअस जी ॲटमॉस्फेरिक टेम्परेचर आहे तो ॲटमॉस्फेरिक टेम्परेचर आता आपल्याला मल्टीमीटरमध्ये शो होत आहे. जेव्हा मी हा सिलेक्टर स्विच डिग्री सेल्सिअस आणि डिग्री फॅराडवर घेऊन जाईन त्यावेळी मला हा ह्या ठिकाणी डिग्री सेल्सिअस आणि डिग्री फॅराड जो काही असेल तो मला ह्या डिस्प्लेवरती शो होतो. आणि त्यानंतर जो मिली व्होल्ट आहे, AC आणि DC अशा दोन्ही प्रकारचे मिली व्होल्ट आपल्याला ह्या मल्टीमीटरमध्ये चेक करता येतो. त्याच्यानंतर दुसरा जो व्होल्टेज लेवल आहे, हा व्होल्टेज लेवल DC voltage आहे. हा व्होल्टेज पण आपल्याला जवळपास ह्या ठिकाणी 600 व्होल्ट DCपर्यंत आणि AC दोन्ही प्रकारचे व्होल्टेज आपण ह्या ठिकाणी ह्या मल्टीमीटरमध्ये आपण मेजर करू शकतो. अशा प्रकारचे हे जे काही फंक्शन आहेत, हे फंक्शन आपण ओव्हरव्ह्यू आता बघितलेलं आहे. तर मी आता वन बाय वन जे काही प्रॅक्टिकल आहे ते प्रॅक्टिकल मी आपल्या पुढं या मल्टीमीटरचा वापर करून करून दाखवतो, जेणेकरून आपल्याला या मल्टीमीटरचा वापर कसा करायचा हा लक्षात येईल. जवळपास जनरली मल्टीमीटरचा वापर हा बऱ्याच लोकांना करता येतो, पण जे कोणी ह्या इलेक्ट्रॉनिक्स फील्डमध्ये नवीन आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे. आणि ॲडिशनल फीचर जे आहेत ते फीचर आपण या ठिकाणी पाहू शकता. तर आपण आता प्रॅक्टिकल करून पाहू. प्रॅक्टिकल करण्या अगोदर मला एक AC सप्लायचा जो बोर्ड आहे तो AC सप्लायचा बोर्ड मी ह्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि त्यानंतर हे जे प्रोब आहेत, हे प्रोब मी ह्या मल्टीमीटरमध्ये इन्सर्ट करून घेतो. आता हा रेड प्रोब आणि हा ब्लॅक प्रोब, अशा पद्धतीने हे दोन प्रोब मी ह्या ठिकाणी कनेक्ट केलेले आहेत. आता आपण पहिला जो काही फंक्शन आहे, पहिला फंक्शन NCV select करत असताना हा प्रोब काढला तरी चालतो. आता ह्या मल्टीमीटरमध्ये आपण पाहू शकता अर्थ फॉल्ट दाखवतोय. जेव्हा मी जवळ घेऊन जाईन, ह्या स्विचच्या जवळ घेऊन जाईन, त्यावेळी आपल्याला ह्या ठिकाणी हाय व्होल्टेज डिटेक्ट होताना दिसत आहे. हा स्विच ऑन केल्याबरोबरच आपल्याला बीपचा साऊंड जास्त होताना दिसतोय. हा मी स्विच ऑफ केला. हा स्विच ऑन केल्यानंतर हा स्विच ऑफ केला म्हणजे हाय व्होल्टेज जवळपास आहे असं आपल्याला लक्षात येतं. तर हा झाला पहिला फंक्शन NCVचा. त्यानंतर आपण आता जे मेन फंक्शन आहेत ते फंक्शन आपण चेक करू.
हा रेजिस्टन्स आहे. रेजिस्टन्स, डायोड आणि कंटिन्युटी अशा ह्या तिन्ही वेगवेगळे जे काही फंक्शन आहेत, हे फंक्शन ह्या ठिकाणी आपण पाहू शकता. मी हा मल्टीमीटर आता ॲटोमध्ये आहे आणि तर मी हा रेजिस्टन्स चेक करतोय. रेजिस्टन्सची व्हॅल्यू आपल्याला मिळालेली आहे 91, 92, म्हणजे जवळपास 100 केचा रजिस्टर हा आहे. त्यानंतर दुसरा एक रजिस्टर या ठिकाणी चेक करतोय, म्हणजे ॲटोमध्ये तो रेंज सिलेक्ट करत आहे 99.3, म्हणजेच जवळपास तो 100 ओमचा रजिस्टर ह्या ठिकाणी ॲटोमध्ये सिलेक्ट करतोय. आता जेव्हा मला हा रजिस्टर मोडमधून दुसऱ्या मोडमध्ये जायचा असेल तर त्यावेळी मला हा फंक्शनचं बटन सिलेक्ट केल्यानंतर हा जो मल्टीमीटर आहे ह्या डायोडच्या रेंजमध्ये जाईल. डायोडच्या रेंजमध्ये गेल्यानंतर आपण हा LED taste करू शकतो. LED taste करत असताना हा LED आपल्या पुढं ग्लो होताना दिसतंय. पुढचं जे फंक्शन आहे तो फंक्शन म्हणजे कंटिन्युटी टेस्ट. हा झाला कंटिन्युटी टेस्ट. अशा प्रकारे हे डायोड, रजिस्टर आणि कंटिन्युटी टेस्ट आपण घेतल्यानंतर आता पुढची जी काही टेस्ट आहे, सिलेक्टर स्विच कॅपॅसिटर मोडवर घेतल्यानंतर आपल्याकडे जे अवेलेबल आहेत ते कॅपॅसिटर मी आता टेस्ट करतोय.
आता हा
0.465 नॅनोफॅरेड. पुढचा कॅपॅसिटर घेतोय 0.5 0.6 नॅनोफॅरेड, 0.998 म्हणजेच 1 मायक्रोफॅरेड. अशा प्रकारे आपण अवेलेबल असलेले कॅपॅसिटर टेस्ट करू शकतो या मल्टीमीटर. डिग्री सेल्सिअस आणि डिग्री फॅरेड ह्यासाठी मला हा प्रोब लागेल. हा प्रोब मी इथे हे दोन्ही प्रोब ह्या इथे मी कनेक्ट करतो आणि त्यानंतर हा डिग्री सेल्सिअसला घेतल्यानंतर मला ह्या ठिकाणी जी काही टेम्परेचर दिसतंय ते टेम्परेचर इथे आपल्याला पाहायला मिळेल. माझं जे बॉडी टेम्परेचर आहे या ठिकाणी आपण हा प्रोब घेऊन गेल्यानंतर आपल्याला टेम्परेचर शो होईल. आता ह्या ठिकाणी जर टेम्परेचर वाढत असेल तर हा मल्टीमीटरमध्ये आपल्याला ह्या ठिकाणी टेम्परेचर वाढलेलं शो होईल. तर अशा प्रकारे हे जे दोन फंक्शन होते, दोन फंक्शन हे वेगळ्या पद्धतीचे आहेत, म्हणून मल्टीमीटरची जी काही इन्फॉर्मेशन होती ती इन्फॉर्मेशन मी आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे काही बेसिक फंक्शन होतं त्या बेसिक फंक्शनविषयी मी माहिती दिलेली आहे. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास मित्रांमध्ये शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद.